जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक पंचवीस एक दोन हजार सव्वीस. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सौ मीनाताई यादव खिल्लारे हे बेमुदत धरणे आंदोलनासाठी बसले आहेत. त्यांची मागणी आहे सात बारा उतारा दुरुस्ती सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी तहसीलदार कुळ कायदा शाखा दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस अप्पर जिल्हाधिकारी सुहास मापारी या दोन्ही बैठकीदरम्यान बैठक अहवाल न्यायालयीन कामासाठी आवश्यक आहे. त्यामुळे प्रोसिडिंग नोट्स मिळण्याबाबत उपोषण सुरू आहे.
मीनाताई यादव खिलारे.
मीनाताई यादव खिल्लारे.
खिलारे.
बर, कुठे राहता आपण?
राहणार आम्ही बारामती तालुका गुणवडी गाव,
हां, बर, हां, उनोडी गाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
पुणे.
बर, काय विषय तुमचा?
आमचा सात बारा दुरुस्त होण्यासाठी आम्ही हे उपोषण आंदोलन चालू आहे आमचं.
हां, बर, किती तारखेपासून सुरू आहे?
तेवीस तारखेपासून आम्ही आंदोलन चालू आहे आमचं.
तेवीस तारखेपासून सुरू आहे. बर, काय विषय, काय नेमका, काय काय?
आज किती चार चार वर्ष झालं आम्ही पाठपुरावा करतोय, तरी कुणीही दखल घेई नाही आमची.
बर. बर बर, अच्छा,
कागदपत्र बनवून
नुसती कागदपत्र बनवून आम्हाला इकडं जा तिकडं जा, हे करा ते करा, नुसते आम्हाला पळापळवीची उत्तर,
हां, बर बर, देतो ना.
खोटी कागदपत्र देऊन आम्हाला नुसती पळवतात.
बर, मग आता तुम्ही इथे संसार मांडलेला आहे, इथे बाबा भाकरी करून खाताय, स्वयंपाक करून खाताय, मग तुम्ही
बरं, हा मग आता जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं जाणार नाही.
बर, अच्छा, बर. आता उद्या सव्वीस जानेवारी आहे.
आम्हाला
सव्वीस जानेवारीचं तुम्हाला अधिकाऱ्यांनी बोललं असेल ना, काय तुमचा प्रश्न आहे, मार्गी लावतो असं वगैरे काय बोललं का कोण नाही?
काय हा
अजून तर कोणी नाही, कारण दोन दिवस झालं सुट्ट्याच आहेत असे बोलतात.
बर बर,
आम्ही चौदा तारखेलाच निवेदन दिलेलं आहे त्यांना, पण त्यांनी काय अजून आमची दखलच घेतली नाही, घेतलेली नाही.
अच्छा, दखल घेतलेली नाही. बर
आता काय उद्या उद्या काय आमचा निर्णय होईल ती बघू आम्ही.
बर,
आमचा विषय असा आहे, माझं यादव रामचंद्र खिलारे,
हा, पूर्ण नाव सांगा पहिलं. बर,
पद वगैरे आहे सांगू का?
हा, सांगा सांग, काय सांग,
हा,
पदाचं कशाला
बोला, चला.
तर तर यादव रामचंद्र
हा,
शेती आमच्या वडिलाची.
खिलारे, आमच्या वडिलोपार्जित शेत जमीन गुणवडी तालुका बारामती येथे आहे.
बर बर,
सदर जमिनीमध्ये बोगस दस्त बनवून अस्तित्वात नसलेल्या व्यक्तीच्या नावाने बोगस दस्त बनवून एका सवर्ण समाजातील लालासो महादेव गावडे नावाच्या इस्मानं ते पंधरा गुंठ्याचा दस्त बनवून एक दाट दडपच्या दाखवून सत्ते स्थानिक सत्तेचा गैरवापर करून त्यांनी त्या एक एकरावरती ताबा ताबा मिळवला.
हा. हा, बर बर बर
ताबा मिळवून ती कब्जा करून जवळजवळ एकोणीसशे सत्याऐंशी पासून ते त्याच्यावर कब्जा मिळवलेला.
खरेदी कितीची, म्हणजे किती गुंठ्याची होती, काय होतं?
आठ हजाराचा खरीद.
खरेदी पंधरा पंधरा गुंठ्याची जी खरेदी आठ हजारात खरेदी दाखवून आणि एक एकरावरती विहीर ताबा असताना ताबा मारला विहीर क्षेत्रावरती आणि काही दिवसांनी ती विहीर सुद्धा पाणी पिण्याची आमची विहीर सुद्धा त्यांनी बुजवून टाकली.
बर, हा, ताबा मारलाय. बर, अच्छा, बर.
त्याच्याबद्दल बी आम्ही तक्रारी केल्या, पोलिसाकडे केल्या, याच्याकडे केल्या.
किती किती सालापासून चालू आहे असं हे?
हे जवळजवळ सत्याऐंशी पासून चालू आहे.
सत्याऐंशी पासून चालू आहे.
त्यावेळेस आम्हाला त्यांनी ते जमिनीची विक्री केली, त्यावेळेस आम्हाला माहिती पडलं की हे आमचं क्षेत्र आहे म्हणून.
बर, हा,
आम्ही आम्ही सध्या पिंपरी
अच्छा
आम्ही पोट
चिंचवडीत राहायला आहे, त्याच्यामुळे आम्हाला तिकडे जास्त संपर्क नव्हता आमचा नव्हता.
अच्छा, बर बर. गावा गावी संपर्क नव्हता. बर, अच्छा,
हा,
आम्ही पोट भरायला आलेले लोक आम्हाला
बर. मग हा, बर, ह्याच्या अगोदर तुम्ही आंदोलन केलेत का?
हे जे आंदोलन आम्ही केलं होतं आंदोलन, पण त्यावेळेस त्यांनी अठरा तीन दोन हजार तेवीसला आंदोलन केलं होतं.
बर, हा,
त्यावेळेस कलेक्टर साहेबांबरोबर बैठक झाली.
बर,
त्या बैठकीमध्ये त्यांनी आम्ही त्यांच्याकडे आमच्या मागणी अशी होती की ह्या प्रकरणी तहसील कुळकायदा तहसीलदाराकडे एक बैठक झाली होती आमची सव्वीस सव्वीस बारा दोन हजार चोवीसला आणि आता त्याच्यानंतर न्याय नाही मिळाला.
हं. हो हो, बर बर.
त्या बैठकीमध्ये ठरलं होतं की जो ज्या अस्तित्वात नसलेली व्यक्ती बोगस आहे ती सातबारा दुरुस्ती करून करून द्यावी असे बारामती महसूल विभागाच्या अधिकाऱ्याला त्यांनी सांगितलेलं होतं बैठकीमध्ये.
कोणी? जिल्हाधिकाऱ्यांनी, तहसीलदारांनी, कुळ कायदा तहसीलदारांनी सांगितलं.
तहसीलदार कुळकायदा तहसीलदार मधुसूदन बर्गे मधुसूदन बर्गे साहेबांनी हे बोगस नाव आहे त्यांनी ते आदेश दिलेले होते, तरी सुद्धा त्यांनी हे केलं नाही.
बर बर, अच्छा, असा आदेश दिला. हां, ते बर
आणि मग आम्ही त्या बैठकीत काय घडलं सांगितलं तर ते म्हणले आम्ही बैठकीत अहवाल लिहिलेला नाही आणि तो आमच्याकडून गहाळ झालाय आणि तो आम्हाला तुम्हाला देता येणार नाही.
बर बर, अच्छा, बर
आम्ही माहिती अधिकारात मागणी केली होती त्याची.
बर
पण नंतर आम्ही ते हे केल्यानंतर परत त्याचा पाठपुरावा सुरू केला.
बर,
परत आम्ही अठराला अठरा एकला पंचवीसला आंदोलन लावलं.
हं.
त्या आंदोलनाला साहेबांनी सांगितलं की तुम्ही परत एकदा बैठक लावा. मग सुहास मापारी साहेब अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर बैठक झाली.
अच्छा,
त्या बैठकीला प्रांत साहेब, तहसीलदार, मंडल अधिकारी, तलाठी हे सगळे कर्मचारी हजर होते.
हं.
त्या हजर त्या बैठकीमध्ये बी तेच ठरलं की जे जो बोगस नाव लागलेलं धनंजय रामचंद्र गळी बोगस व्यक्ती आहे आणि त्याचं कुठलाही कागदोपत्री आढळून येत नाही, ते नाव कमी करा.
हं. बर,
त्यांनी बी तेच आदेश दिले.
बरोबर, अच्छा,
प्रोसिडिंग नोट झाली, त्या प्रोसिडिंग नोटमध्ये बी तो आदेश त्यांनी नाव कमी करण्याचा आदेश केले, तरी सुद्धा त्यांनी ते तरी सुद्धा त्यांनी ते केलेलं नाही आणि ते टाळाटाळ करतात.
हं. हा, हं. बरोबर,
मग आमचं म्हणणं एकच आहे आता
ऐकत
हं.
की त्यांचे आम्हाला त्यांनी जे आम्हाला फक्त दोन्ही बैठकामध्ये झालेल्या बैठकीची प्रोसिडिंग नोट मिळावी आमची, म्हणजे आम्हाला ते
बरोबर,
पुढच्या मार्ग
देऊन आम्हाला न्यायालयात जाता येईल.
हं.
आमच्याकडे काही पुरावा नाही, त्या प्रोसिडिंग नोटमध्ये काय झालं त्याचे आम्हाला ते हे पाहिजे.
हा हा, हं.
तर ती द्यायला त्या ह्यांना हरकत काय, हरकत नाही आहे त्यांना द्यायला.
बरोबर. हरकत काय? बर, बरोबर, बर,
प्रोसिडिंग नोट नाही झाली आणि ते सांगतात की गाळ झाली. गाळ प्रोसिडिंग नोट सरकारी कागदपत्र गाळ कशी होतात याचा अर्थ त्यांनी ते जाणून बुजून नष्ट केलेले आहेत.
गाळ कसं काय झाले? बरोबर बरोबर.
तर ती नष्ट केलेली कागदपत्र आहे ती त्यांची ही केली आहेत.
ज्यां त्यांच्यावरती ही
मग आमचं म्हणणं आहे असं की जर प्रांत तहसीलदार बारामतीचे सगळे जबाबदार अधिकारी असतात आणि त्यांची प्रोसिडिंग नोट आम्हाला का मिळत नाही आणि का नेत नाही?
त्यांच्यावरती काय कारवाई करावी, काय म्हणणं आहे का?
आणि त्यांच्या आणि मग त्यांनी जर आमचं जर त्यांनी असं नसेल केलं तर लेखी पत्र देऊन आम्हाला त्यांनी बोलवलं, बैठक घेतली, मग त्यांच्यावर मग कारवाई करा.
हो, बर,
आमची हॅरेसमेंट केलं, आर्थिक आणि मानसिक छळवणूक केल्याबद्दल त्यांच्यावर कारवाई करा.
बरोबर.
ज्यांनी बैठक बोलावली होती, ज्यांनी पत्र दिलं होतं त्यांच्यावर, ही आमची मागणी आहे.
अच्छा, मागणी आहे,
आणि त्यांच्याजवळ आणि आम्ही असंही त्यांच्याकडे केलं की जे हे जे आहे ते आम्हाला शंका आहे त्यांच्याकडून की काय मॅनेज करून ते काहीतरी आम्हाला आमच्यावर अन्याय करतात, असं असं आमच्याकडे लक्षात येत आहे.
करतात. बरोबर. हां, बरं. आता उद्या सव्वीस जानेवारी आहे. मग सव्वीस जानेवारी मग प्रजासत्ताक दिन, आपण स्वतंत्र झालेलो आहोत.
हा हा
मग ह्या हा हा जो दिवस आहे हा महत्त्वाचा दिवस आहे, पण ह्या या दिवशी सुद्धा तुम्हाला इथल्या अधिकाऱ्यांनी कोणी बोलवलं नाही की बाबा तुमचा विषय घेतला का त्यांनी? नाही काय तुम्हाला पत्र दिलं का, आश्वासन दिलं का?
नाही नाही आम्ही त्यांना
काय नाही,
काय नाही, आम्ही चौदा तारखेला त्यांना सांगितलं होतं आम्ही उपोषण करणार आहे आणि जर तुम्ही चौदा तारखेला जर वीस तारखेपर्यंत आम्हाला जर सात दिवसात न्याय दिला नाही तर आम्ही आंदोलन चालू ठेवू.
बर बर बर. म्हणजे इथं कलेक्टर ऑफिसला आपण किती दिवसापासून बसलात
आम्ही तेवीस तारखेपासून बसलोय.
इथं?
हा,
म्हणजे कोणी आलं नाही तुमच्याकडं?
आज आतापर्यंत कुणी
कोणी नाही आलं.
अधिकारी कोणी आले नाही?
नाही आलेलं, अधिकारी नाही आलं, पोलिसांनी बी फक्त एक एक वेळ पोलीस येऊन गेला, तुम्हाला बसायचं तर बसा, काय करायचं ते बसा, आणि इथं कोणी नाही, तुमचा बसून फायदा नाही, तुम्ही आपलं प्रशासन सुरू झाल्यावरती या, असं पोलिसाकडून सांगितलं जात आहे.
जिल्हा अधिकारी म्हणलं. अच्छा, हां, अच्छा, हां, अच्छा, बर
पण आम्ही आता ठाम निर्णय घेतला की न्याय मिळाल्याशिवाय आम्ही हे गेट सोडायचं नाही.
बर,
इथंच स्वयंपाक करून इथंच खाणे आणि इथंच पिणे जोपर्यंत होत नाही, किती दिवस लागत आम्हाला न्याय मिळायचा म्हणजे प्रोसिडिंग नोट द्या, नाही तर आम्हाला न्याय द्या,
नाही मिळत नाही तो. हो, बरोबर. हा तुमचा विषय आहे.
हाच आमचा मुद्दा आहे.
बरं,
आणि आयोगाकडे बी किती तक्रारी केल्या,
आणि आयोगाने मागा आपल्या अनुसूचित जाती आयोगाने बी कलेक्टर साहेबाला पत्र दिले तरी ते कलेक्टर साहेब त्यांना अहवाल पाठवत नाहीत.
माणूस. अच्छा,
पोलिसाकडे बी आमची बनावट कागदपत्राची केस आहे, त्या केसला बी पोलीस दखल घेत नाहीत.
बर, मी
पोलिसांनी बी दखल बनावट कागदपत्र बनवून ती दस्त बांधलाय, त्याच्याविषयी बी आमची बारामती पोलीस शहराला तक्रार आहे.
तक्रार केलेली आहे.
बर,
ते बी फक्त असेच करतात आणि पळवापळवी करतात,
हा, अच्छा
समोरच्या व्यक्तीला बोलवतच नाही.
बोलवतच नाही. तर आम्हालाच म्हणतात तुम्ही तुम्ही हे करा.
आमच्याच आमच्यासारखं जबाब येऊन आम्हाला दमदाटी करून हे करतात,
अच्छा. म्हणजे तुम्ही मागासवर्गीय असल्यामुळे तुम्हाला हा त्रास होतोय असं तुम
हा आम्हाला हा चव
त्रास होतो.
तुम्ही मागासवर्गीय आहात त्यामुळे तुम्हाला, हा, त्याच्यामुळे तुम्हाला ते त्रास होतो.
या आम्ही मागासवर्गीय दलित आहे, अशिक्षित आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्रास देतात. आणि ज्यांनी खरेदी केली तो जो सवर्ण समाजातला पैसेवाला गुंड माणूस आहे, त्याच्याकडून जे पैसे
हां हां
आणि सरपंच पद त्यांच्याकडे असल्यामुळं
पैसे मिळतात किंवा काय मिळत असतील त्याच्यामुळं
हां, सत्ता,
सरपंच आहे, सत्ताधारी आहे
सरपंच पद त्यांच्याकडे
हा,
तिथला
असल्यामुळं त्यांचं
अच्छा. ते तुम्हाला दाबण्याचा
गावात.
चालतंय.
हा हा दाब दाब करतात, पैसे
प्रयत्न करतात ते.
हा,
पुरवतात, ते आधी महसूलच्या अधिकाऱ्याला पैसे पुरवतात आणि ते अधिकारी इकडे पैसे पुरवतात कुळ कायदा शाखेला.
हा, त्यांच्यावर कायदेशीर, हा,
त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली
त्याच्यामुळे ती
असा तुमचा आरोप आहे.
पाहिजे.
हा
हा,
आमचा आरोप आहे.
हा. तर तुमचं असं म्हणणं की तुमचं
आणि आरोप आहे म्हणजे आम्ही त्यांना आम्ही ते के उपजिल्हाधिकाऱ्याच्या के कुळकायदा शाखेच्या उपजिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये आम्ही स्वतःहून पैसे बघितलेले आहेत.
हो.
पैसे मोजत असताना आम्ही पाहिलेलं आहे.
किती सालची गोष्ट आहे? किती साली?
हा हा हे आता हे हे गेल्या ते दोन महिन्यापूर्वी, दोन महिन्यापूर्वी.
कधी, किती साली? दोन महिन्यापूर्वी. बर.
आणि ते पैसे तुमच्या केबिनमधून कुठून आले, कुणाचे आहेत, ह्याच्यासाठी आम्ही पत्र स्मरणपत्र दिली तरी त्याचा खुलासा करत नाहीत.
काहीच खुलासा आलेला नाही. हां,
म्हणजे ह्याचा अर्थ ते पैसे आमची केस दडपण्यासाठीच आलेले असावेत, हा आरोप आहे आमचा.
आले, बरोबर. असा तुमचा असा आमचा आरोप आहे.
त्यांनी आम्हाला सांगावं ते पैसे कोणाचे होते, तुम्ही कशाचे पैसे मोजत होता आणि वर्किंग डे मध्ये मोजत होता तुम्ही.
बरं.
आता आमची
मागं त्यांना भेटा येणारी माणसं वाट बघत होती आम्हाला भेटायसाठी.
आता आमची एकच अपेक्षा आहे, आम्ही इथं जिल्हा अधिकारी
जिल्हाधिकारी.
जितेंद्र डुडी साहेब आम्हाला येऊन स्वतः आश्वासन देत नाही, लेखी आश्वासन, आणि किती दिवसात न्याय देणार हे देत नाहीत तोपर्यंत आम्ही
हा हा असं हं.
तोपर्यंत आम्ही इथनं.
आंदोलन सोडणार नाही.
गेट सोडणार नाही.
तुमचं उपोषण.
आणि जर गेट सोडलं आणि पोलिसांनी जर त्याच्यावर धाक धडपच्या करून जर आम्हाला इथून काढण्याचा प्रयत्न केला आणि जर मानसिक धक्का बसून जर काय उपोषणकर्त्याला कमी जास्त झालं तर ते सर्व जबाबदारी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस प्रशासन आणि राज्य सरकारची असेल.
हा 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 काय हा झालं ती राहील. ओके.